दिव्यांगांच्या आरक्षणावर प्रश्न विचारला असता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिव्यांगांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने राज्यातील दिव्यांगांच्या भावनांना ठेच पोहोचली आहे. महत्त्वाच्या जबाबदार पदावर असलेल्या अशा व्यक्तींचा प्रहार दिव्यांग संघटना जाहीर निषेध करत आहे. अजित पवारांना दिव्यांगांनी त्यांना काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध केला. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, शहराध्यक्ष कैलास चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा संध्या जाधव, ज्योत्स्ना सोनार, ललिता पवार, रुपेश परदेशी, सुभाष निकाळजे, बापू जाधव, दत्ता कांगणे, तबसुम शेख, सागर गायकवाड, जब्बार शेख, चक्रधर पवार आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते.
काल अमरावतीमध्ये एका कार्यक्रमाच्या वेळी मीडियावाल्यांनी अजित पवारांना एक प्रश्न विचारला की दिव्यांगांना आरक्षणाबद्दल. तर अजित पवार म्हटले काय ना, दिव्यांगांना कधी आरक्षण दिले तर आम्ही काय करू, आम्ही घरात बसून काय चुली पेटू का? या शब्दात त्यांनी जो दिव्यांगांचा अपमान केला, कारण की आजच्या घडीला दिव्यांगांची संख्या राज्यामध्ये 10%च्या आसपास आहे, 60 लाखाच्या आसपास दिव्यांग आहे. तर दिव्यांगांना आरक्षण मिळालंच पाहिजे, दिव्यांगांना एक स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी आमचे बच्चू भाऊ गेले 25 वर्षापासून लढा देऊ राहिले. तर याच्यामध्ये आज अजित पवार अशा प्रकारे बोलून खोडा घालू राहिले आणि दिव्यांगांना आहे ना डायरेक्ट विरोध करू राहिले. तर ते विरोध त्यांच्या विरोधाच्या बद्दल आज आम्ही इथं जाहीर निषेध करत आहे.
आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तसेच मीही राज्य समन्वयक संध्याताई जाधव नाशिकच्या वतीने आज त्यांचा दौऱ्याचं आयोजन मुख्यमंत्री साहेब इथे अजित पवार, एकनाथ शिंदेजी आणि भुजबळ साहेब यांचं आयोजन झालेलं होतं. आज आमच्या दिव्यांग बांधवांची एक खंत आहे की जेव्हा अजितदादा पवार हे अमरावतीच्या दौऱ्यावर होते तर त्या दौऱ्यामध्ये जेव्हा आमच्या दिव्यांग बांधवांनी विचारलं असता की तुमचं जे आंदोलन झालंय तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की दिव्यांगांची पेन्शन वाढली पाहिजे किंवा नाही वाढली पाहिजे किंवा दिव्यांगांना जे आरक्षण आहे ते मिळालं पाहिजे की नाही, तेव्हा अजितदादा पवार यांनी दिव्यांगांचा मान तर नाहीच राखला, पण ह्या माध्यमातून जी बाईट दिली की आम्ही काय खुरपायला जायचं का, सर्वांसाठीच ते करायचं, तर मग आम्ही काय खुरपायला जायचं का? अरे ज्याला दोन हात नाही, ज्याला दोन डोळे नाही, ज्याला दोन पाय नाही, अशा माध्यमातून तो आरक्षण मागतोय, तो भीक मागत नाहीये, त्याचा अधिकार मागतोय. आणि ह्या माध्यमातून अजित पवारांना मुख्यमंत्री साहेब असतानाही असं उत्तर देणं हे योग्य नाही. तरी आमच्या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आणि आमच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीने आमचे सर्व दिव्यांग बांधव आज आम्ही अजित पवार यांचं नाशिक नगरीत जाहीर निषेध करत आहोत. या माध्यमातून अजित पवार, अजित पवार, अजित पवार.
हाय हाय, हाय हाय, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा अपना भिडो, अपना भिडो. या अजित पवारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय?
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.